वसई पूर्वेच्या वालीव परिसरातील अंबिका ज्वेलर्सच्या मालकावर झालेल्या प्राणघात हल्ल्याचा गुन्हा फक्त चोवीस तासात उघडकीस आला असून गुन्हे शाखा कक्ष चारने दोन आरोपींना नाशिक रोड येथून अटक केली आहे. मंगळवारी दुपारी जयनगरमधील आक्सा इमारतीतील अंबिका ज्वेलर्समध्ये दुकान मालक कालू सिंग दुकानात असताना एक पुरुष, एक महिला आणि त्यांच्यासोबत असलेल्या मुलाने अंगठी पाहण्याचा बनाव रचला. पाणी मागितल्याने कालू सिंग आतल्या खोलीत गेले असता आरोपी सोहेल शराफत खान याने त्यांच्या मागे जाऊन चाकूने सपासप वार केले आणि पळ काढला. नागरिकांनी गंभीर जखमी कालू सिंग यांना रुग्णालयात दाखल केले. घटनेनंतर पोलीस उपायुक्त पौर्णिमा चौगुले श्रृंगी, वालीव पोलीस आणि गुन्हे शाखा पथक घटनास्थळी दाखल झाले. जागोजागी नाकाबंदी करण्यात आली. तपास गुन्हे शाखा कक्ष चार कडे सोपवण्यात आला. तांत्रिक माहिती आधारे पथकाने चोवीस तासात आरोपी सोहेल खान आणि त्यांची पत्नी फिरदोस बानो सोहेल खान यांना नाशिक रोडवरून ताब्यात घेतले. वालीव पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता कलम एकशे नऊ तीन पाच अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तपासात आरोपी सोहेल हा उत्तर प्रदेशातील झाशीचा रहिवासी असून कर्जबाजारीपणामुळे त्याने सोशल मीडियावर पाहिलेल्या चोरीच्या व्हिडिओप्रमाणे दरोडा टाकण्याची योजना आखल्याचे उघड झाले. वसई पूर्वे वास्तव्यास असल्याने त्याने अंबिका ज्वेलर्सची तीन दिवस रेकी करून हल्ला केला, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रमोद बडाख यांनी दिली आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.